कोणाच्या पण नादी लागा, पण पुरीच्या नादी लागू नका. पुरी लय घाण धोका देते.
तर hello public, welcome back to my channel. Good morning. आता आपण निघालो परत कॉलेजला. आता कॉलेजला जायचं आहे लवकर. आणि काल टाकलेला व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, सपोर्ट असू द्या. पब्लिक म्हणजे व्हिडिओ बघतात खूप, सबस्क्राईब करत नाही. सबस्क्राईब करून बेल आयकन नक्की दाबा. चला आता बघू मित्र आलेला असेल किंवा नसेल. चलो, पण आता रोडला थांबलेलो आहे. बघू शकता समोर गणपतीचं मंदिर आहे. मित्राची वाट पाहत थांबलेलो आहे आपण, तर येईलच ते. हा. तर पब्लिक, आता आलो कॉलेजमध्ये, वर्कशॉपची घेतली चावी. आता जाऊ हो मस्तपैकी वर्कशॉप ओपन करू, आतमध्ये बसू. तर येतेच मित्र, अजून काय पोरं आलेले दिसनात, पण येतेन येतेन पोरं येणार आहेत. पोरं सेवा आहे का हो काही? हा, कॉलेज चालतं ते एक चांगल्या शिक्षकामुळे आणि चांगल्या पोरांमुळे. पण आजकालची पोरं कायची चांगली तेव्हा यातलं पुढे का डोक्यामागे. हा, तर चलो आता आपण आलो वर्कशॉपमध्ये आणि आता आपण आपली बॅग ठेवू आणि मस्तपैकी वर्कशॉप. तर पब्लिक, आता चाललो आपण वरती क्लासला इंग्लिश स्पीकिंगच्या. हा, इंग्लिश जमलं बाई, अरे या. तर चलो, ऋषी भाऊ आलेला आहे तिकडं. तर त्याचे तर भाव येते असा आपला त्यो, पण कधी लय ही करतो.
My name is Shubham Sutar and uh, I am telling about the English newspaper.
Hi friends, my name is Prathamesh. I am telling about Marathi newspaper.
Uh, Sakal Time is a good newspaper in English, but uh, Time of India is uh, better than uh, Sakal Times. Uh, and the uh, Hindu is best English paper in English. Hey, English newspaper in English.
आपण खाली येऊन जेवण वगैरे झालेलं आहे. तो झालं का?
आता.
मग चिच दे की.
अग जेवण झाले, अग जेवण झाले, चाललो आता.
तर चीज खाऊ आणि परत चीज आणायला जाऊ आपण. हा, तर पोरं पाणी प्यायला चाललेले आहेत. आता आपण जाऊ, अं, आधी डबा वर्कशॉपमध्ये ठेवू आणि मग चीज आणायला येऊ. बाकी काय विषय नाही. तर चला. हम्म?
आणि एक समाजात अशी काही माणसं आहेत की त्यांना आपण पाहुणं पाहुणं म्हणायचं. एक पाण्याचा घोट मागितला होता त्या दिवशी, तर दिला नाही त्यांनी. असली पण काय असते. आता आपण बघू शकता हे चाललेले खेळणं. ह्या टीमचा गेम पॉइंट आलेला आहे आणि हे जरा आहेत माग. तर आता ह्या टीमचे आता गेम पॉइंट आहे आणि आपण चाललेलो आहे. गणेश भैया,
जय श्रीराम मित्र हो. हमारे दोस्त में अ, हमारा दोस्त है अ, श्रवण शेठ.
मराठी बोलतो तर तर आपले
अ, म- आमचा मित्र श्रवण शेठ कोळपे यांचं I T वरून कॉलेजमध्ये सरशी असं स्वागत.
मी आयट्यामध्येच आहे. तर हा आपला विनय, दोन शब्द.
Nice to meet you.
<laughs>
I love you.
तर तुमचं काय मत?
Ramakrishna.
आता हो आपला खोमने आणि हा जगदाळे. तर जगदाळे, तुमचं काय मनोगत आहे?
नमस्ते सर. कोणाच्या पण नादी लागा, पण पुरीच्या नादी लागू नका. पुरी लय घाण धोका देते.
दोन शब्द बोलला पण महत्वाचे आहेत.
लय महत्वाचे शब्द आहेत ते. आता व्हॉलीबॉल खेळायला जातो.
तर मी पण आता व्हॉलीबॉल खेळणार आहे, संपला विषय. तर चीज खाऊन चीज चीज खाऊन झाली का? एकटं एकटं चीज खायला गेलता भाऊ, तुम्हाला नेलं नाही. तर काय मनोगत तुमचं?
आम्ही चिचा समोर खातो, पण एखाद्याने मागितलं आम्ही त्याला चिचा आणून देतो.
तर गाईज, कालचा विषय सांगतो. भाऊने मला चीच आणायला सांगितलं होतं, पण मी गेलो नाही. भाऊ त्या गोष्टी लय नाराज आहे माझ्यावरती. तर आपण बसून थोडं मिटावून घेऊ. सर होतं तिथं,
असं आणायचं असतंय फक्त, काही विषय नसतंय. आपलं लाडाने आणायचं असतंय.
बाकीचे पोरं गेले त्यावेळेस पण सर होत.
पण तू पहिल्यांदा मला म्हणला मी बाहेरच हिंडत होतो, मग आता आल्यावर सर्व म्हणलं असतं ना चुकून बाहेर भाऊ.
पोरं पण बाहेरच हिंडत होते. होत.
पब्लिक आता आपण चाललेलो आहे हळूहळू घरी. मित्र आपला बघा, तर बघू शकता. तर पब्लिक आता घरी येऊन कपडे वगैरे चेंज करून करून थोडं जेवण वगैरे केलं आणि आता आपण निघालो खाली. चला जाऊ आता खाली, नाही का? खाली बघू, आज काही काम नाही. थोडीशी दगडी उचलायची होती रानातली आणि मोटर चालू करायची, बाकी जास्त काही काम नाही. तर चला, आपला मोती भैया आहेच आपल्यासोबत, काही विषयच नाही त्याचा.
तर मित्रांनो, आता रानात आलतो. काम असं होतं की विहिरीवरती आपल्याला सोलर पॅनल लावायचं ह्या जागेवरती, आणि इथं दगडी वगैरे होते, पाईप वगैरे घाण बरीच होती, मी ती काढली. दगडी इकडे आणून टाकलेली आहेत, अजून थोडेच राहिलेले आहेत. हा एक मोठा आहे, असे इथे एक आहे आणि पलीकडच्या साईडला आहे. आता टाकते तर सगळेच टाकून घेऊ आपण दगडी, आणि आता एवढे दगडी टाकू. तर पब्लिक, आता आपण रानातलं सगळं काम आवरून आता आपण निघालो घरी. घरी जाऊन एडिटिंग करून आता झोपायचं. तर भेटू उद्या परत एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.